शिवसेनेच्या वतीने वसई विरार महापालिकेला महापुरुषांच्या तस्वीरी भेट दिल्या व हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची जयंती महापालिकेने साजरी करावी अशी मागणी करण्यात आली. वसई विरारचे भूमिपुत्र अण्णासाहेब वर्तक, माजी मंत्री भाऊसाहेब वर्तक, माजी राज्यमंत्री तारामाई वर्तक व हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या तस्वीरी शिवसेना वसई तालुका प्रमुख सुदेश चौधरी यांनी गुरुवारी महापालिका आयुक्त अनिलकुमार पवार यांच्याकडे सुपूर्द केल्या व या तस्वीरी महापालिकेत लावण्यात याव्यात अशी मागणी करण्यात आली. यावेळी त्यांच्यासोबत सामाजिक कार्यकर्ते मयुरेश वाघ यांचीही उपस्थिती होती. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे नाव राज्य सरकारने महापुरुषांच्या यादीत घोषित केलं आहे. त्यामुळे येत्या 23 जानेवारी रोजी होणारी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची जयंती महापालिकेने साजरी करावी अशी मागणी शिवसेनेचे वसई तालुका प्रमुख सुदेश चौधरी यांनी केली आहे.
काय सांगाल, आज तुम्ही पालिकेला फ्रेम दिलेल्या आहेत, कोणत्या फ्रेम होत्या आणि पालिका प्रशासनाने काय सांगितलं?
या मुख्यालयाची निर्मिती झाल्यानंतर या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, नरवीर चिमाजी अप्पांच्या तैलचित्र या ठिकाणी या दर्शनी भागामध्ये लावण्यात आली. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरेंचं तैलचित्र देखील या महापालिका मुख्यालयात लागावं. तसंच या गावचे भूमिपुत्र आणि ज्यांच्यामुळे या विरार गावाला संपूर्ण महाराष्ट्रात किंवा देशामध्ये ओळखतात असे पूज्य अण्णासाहेब वर्तक, माजी मंत्री भाऊसाहेब वर्तक, माजी राज्यमंत्री तारामाई वर्तक ह्यांच्या देखील तसबिरी या महापालिका सभागृहात लागाव्या अशी आमची मागणी होती आणि तशा मागणीच्या आम्ही पत्र देखील महापालिका प्रशासनाला दिलेली आहेत. आज अण्णासाहेब वर्तक, भाऊसाहेब वर्तक आणि माननीय आणि तारामाई वर्तक यांच्या तसबिरी आम्ही माननीय आयुक्तांना सुपूर्द केलेल्या आहेत आणि त्या तसबिरी या महापालिका सभागृहात लागाव्या अशी आमची मागणी आहे. त्याचप्रमाणे वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचं महाराष्ट्र सरकारने महापुरुषांच्या यादीमध्ये नाव घोषित केलेलं आणि म्हणून माननीय बाळासाहेबांची 23 जानेवारीला होणारी जी जयंती आहे ती देखील या महापालिका आवारात साजरी केली जावी, विविध कार्यक्रम त्यानिमित्ताने महापालिकेने घ्यावी असं देखील आम्ही माननीय आयुक्तांकडे मागणी केलेली आहे आणि माननीय आयुक्तांनी आमची मागणी ह्या सगळ्या मागण्या मान्य केलेल्या आहेत.